भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.
भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे. भूतकाळात काय झालं आणि काय नाही झालं याचा त्रास करून घेणं आता मी थांबवत आहे. इतर लोक कसे वागतात याच्यावर विचार करत राहणं आणि त्यांचा त्रास करून घेणं हे सुद्धा आता मी थांबवत आहे. मी माझं आयुष्य आता खूप आनंदात जगणार आहे.